काहीच आमची प्लॅनिंग चालू आहे.
हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या रिंग्सला मी रवा लावून घेतलेला आहे.
काय वाटतंय?
माकुल रिंग्सचा.
रवा फ्राय माकली पण बोलू शकता याला.
म्हणजे
आता पॅन मध्ये तेल घेऊन तेलही तापलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण हे रिंग्स घालतोय.
बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवू.
आपल्याला जास्त डीप फ्राय करायचे नाहीयेत, हे मी थोडंसंच तेल घातलेलं आहे यामध्ये.
म्हणजे कमी तेलात होईल मम्मी, कमी तेलात होईल.
कमी तेलात माकुल फ्राय. आणि आमच्या दोघींच्या मध्ये तू यावाचा नाही.
जसं जसं हे शिजत जातील तसं तसं याचा कलर हा
चिंबोऱ्या नको.
चिंबोऱ्या उद्या बनवू.
चेंज होतोय. ह्याला जास्त शिजायला पण वेळ लागत नाहीये, 5 ते 6 मिनिटं खूप झाली हे शिजण्यासाठी.
आज म्हणजे कुठे गेलतो रे? खायला गेलतो, दिवाळीला गेलतो. हा, पहिले झुडिओला गेलो, मग दिवाळ्याला गेलो. दिवाळ्याला आम्हाला माखली दिसली मोठी, तर मग दृष्टूने मी डिसाईड केलाय का
हे बघा, जसा मस्त असा कलर.
माकली नव्हती ते, माकलोबा होता लय मोठा.
लय मोठा होता. आणि मग नंतर मग आम्ही डिसाईड केलं का आपण बनवूया.
माकुल रिंग्स, गोव्यातला प्रसिद्ध स्नॅक्स.
हा, असं ती बोलली आता.
अशी हा.
हा हा, पहिला नव्हता माहिती. हा.
सॉरी सॉरी.
तर आणि मम्मीने काय घेतलंय त्या शेंगाट का बिंगाट
काय ते?
कोलबाट घेतलंय,
कोलबाट
कोल कोल.
शिवल्या घेतल्या, चिंबोऱ्या घेतल्या.
चिंबोऱ्या घेतल्या त्या भराला चिंबोऱ्या
मला मला ते शिवल्या काय वाटत म्हणजे शिव्या शिव्या ना म्हणजे काय?
नाही, शिवल्या मस्त लागतात. आणि मग
कोणता मेसेज आलाय का?
कोणचा हा नंबर दिलास ना त्यांनी, ती मावशी गिफ्ट देणार आहे आम्हाला.
ती आता मावशी भेटली, ती चिंबोऱ्या बोलते पार्सल. मावशी बोलते मला,
म्हणजे मच्छी.
बोलते माझा नंबर घेतलाय, बोलते तू काय आला ना चिंबोरी भरलेली एकदम, तर मग तुला कॉल करते.
ती व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू, काढले ना तू? हा, ती दाखवते नंतर. मग आता घरी जाऊन,
मी काय आता हाय
आलतो झुडिओला, तिशी आलो ना आता दिवाळीला.
घरी जाऊन मग आपण करूया.
व्हिडिओ पाठवलाय.
हा, मच्छीची व्हिडिओ पाठवली बाबा नाही, एकविराईची पाठवली.
आता घेतल्या माकल्या,
बघ कशी बघ, तिथं तिथं ना अशी देवी आहे.
चिंबोऱ्या,
मावशीने मला पाठवली व्हिडिओ बघा.
शेंगा, शिवल्या.
आणि मग आज आपण बघूया पायल आणि दृष्टीच्या हातची माकुल रिंग.
नाही, पायलच्या हातची आणि माझ्या हातचा ब्लॉग
हा काढशील ना, काढलास म्हणजे झाला. चिंबोऱ्यांचा ब्लॉग आपण उद्या बनवूया, तो सेपरेट करूया आणि माखुल रिंगचा सेपरेट करूया.
शिवले गाडी दाना नवली नाही का?
नाही नाही नाही, अजून
फ्रेश आहे.
मागं ठेवले ना.
मागं ठेवलं ना म्हणून.
मागे ठेवले बाई, यो पायाखालचा काढून त्याच्यावर ठेवले आणि आता राडा घातलाय.
इकडे दे, इकडे दे, फोन दे.
गाईस, तर बऱ्याच दिवसानंतर किचनमध्ये आपण भेटतोय आणि म्हणजे ब्लॉग बनवायचा आजचा म्हणजे असं काही प्लॅनिंग नव्हता, हा डायरेक्ट झाला कारण की आम्ही वेगळ्या कामानिमित्त बेलापूरला गेलेलो. आमच्या मम्मीला बावाशिवाय कर्मा नाही. मग आम्ही गेलो मच्छी मार्केटला. तिथं मग दृष्टून मी ठरवला का माखली भेटते का बघू, कारण की आम्हाला माखुल रिंग बनवायची होती ना. मम्मीनी काय आणलं ते मम्मी?
शिवल्या.
शिवल्या आणल्या आणि चिंबोऱ्या आणल्या, कोलबाट आणलाय आणि माखले आणल्या.
चिंबोऱ्या. कोलबाट. आणि माखली.
म्हणजे पापलेट आणि कोलब्या खाऊन आम्हाला कंटाळा आलाय रोजचा, मग काहीतरी वेगळा घेऊन आलो.
कंटाळा आला.
मग चला ते निमित्तानं आपला ब्लॉग पण होईल, तर बघूया कसं काय होते. मम्मी आता शिवल्यांचा कालवण करते आणि आम्ही बनवतो माखुल रिंग. चिंबोऱ्यांचा ब्लॉग आपण उद्या बघू. आणि ते पण भरलेल्या चिंबोऱ्या, म्हणजे तशा नाही, कुठल्या मम्मी पिठाने भरलेल्या, त्या पण भारी लागतात.
पिठाने भरले.
तर बघूया कसं होतंय आज. इष्टो ब्लॉग कोणला शूट करायचं आहे?
अरे माहिती आहे रे, मच्छी एवढी कोण साफ करत नाही, कापसपर्यंत होईल.
आणि मी माकली तर मम्मीने अर्धी माकले कापले. तुला बोललो ना मी कापतय.
अरे ते हाय बघ कसली आहे, ही बघ कसली आहे इथे ताजी आहे.
दुसरी मी कापते. हां ठीक आहे चालेल, ही मी कापते.
एक कापली चल, एक काप.
आणि तिथं गेलेलो ना तर म्हणजे त्या
कोलमी.
कोल्ही सगळ्या बोलत होत्या, तू हल्ली ब्लॉग नाही टाकत, म्हणजे त्यांचा पण लक्ष म्हणजे ब्लॉगकडे आहे, म्हणजे भारी वाटलं मला. आणि तिथं ना प्रत्येक असा काउंटरला काउंटर नाही काय
प्रत्येक म्हणजे ठिकाणी बोलत होत्या का बर्फांचं ना.
हा ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. <laughs> मला नुसतं हसायला येत होता, पण लय फ्रेश मावरा होता ना.
जा.
नाही पण मम्मी थांब मी कापतोय.
अरे तूच काप, मी बघते एक काप मस्त होते चल काप.
हा तर म्हणजे कापायला पण थोडा त्रास होते, कारण की तो जाम ताजा आहे, त्याच्यामुळं मग तो एकदम असा कडक कडक आहे.
जाम ताजा आहे. सगळा ताजाच मावरा आणलाय आम्ही, बर्फांचा नाही.
तिथं तिथं ताजाच भेटतं. म्हणजे आम्ही कुठे गेलतो मम्मी?
दिवाळ्याला.
दिवाळ्याला गेलेलो, तर तिथं एकदम फ्रेश मच्छी भेटली.
हे बघ शिवल्या पण उकडल्या. हे बघ.
शिवल्या उकड त्याचा कालवण ना मम्मी, शिवल्यांचा कालवण.
मस्त आहे ती.
बरेच दिवस आमच्या मम्मीची आणि आमची ओव्हर ॲक्टिंग दिसली नाही तुम्हाला. आता काय सगळ्यांना ओव्हर ॲक्टिंग वाटते तर वाटते काय मम्मी. तर चला आम्ही आता हे कापून घेते राऊंड राऊंडमध्ये.
काप.
तू काढशील व्हिडिओ? दुष्टू सध्या बिझी.
काढते चल. काय झालं बाई?
3 मिनिटं मी आता व्हिडिओ शूट करत होतो, एवढा सगळा बोला, अर्धी कापून झाली
मी ते बघ. आणि व्हिडिओच नाही चालू केली.
आणि मम्मीने व्हिडिओच नाही चालू केली. कसं रे मम्मी?
अरे नवीन माणूस आहे ना, आता चालू आहे.
आता व्हिडिओ चालू आहे का नाही? कसं होता दुष्टू, तू ब्लॉग करिये.
दुष्ट.
एवढं 3 मिनिटं मस्त बोललो मी, काय काय बोललो, काय शूट नाही झाला.
हा.
आता नीट दाखव मम्मी.
हा.
आता बोल.
आता मी काय बोलू मम्मी? डबल डबल मी कसं आठवू?
आता बोल.
परत एकदा आपण
परत एकदा माकल्यांची रिंग करताना पायल.
हा, काय रे मम्मी, खरंच.
अर्ध्या कापल्याने बघ एवढा झाला, 4-5 मिनिटाचा कन्व्हर्सेशन झाला. आता काय झाला तो जाऊ दे, चल.
जाऊ दे. काय मम्मी, एवढा तुझा बावा बिवाचा विषय काढलेला मी.
काय बोलायचं, एवढे दिवस मी बाव बनवते, बाव खाऊन खाऊन सगळी कंटाळली.
कंटाळलेली. तर आज मी बैदा मसाला बनवलेला, कारण की सगळी दोघांना मम्मी रोज जेवण बनवते आणि त्या जेवणामध्ये आता ती डबल रिएक्शन कशी देईल?
दुष्टू दुष्टू.
ती रिएक्शन ओरिजिनल होती. मग एवढे दिवस मम्मी जेवण बनवते, मग त्यांना तीच हाताची चव कंटाळा आला, तर मी आज बनवले त्यांना बैदा मसाला, तर आज खुश झालेली. म्हणून दृष्टूने मी आज घेऊन आलो माखली. म्हणजे बघ, माकल्यांचा सुका बिका नाही करत, माकुल रिंग बनवतात. अगोदर पण बनवलेली आहे ना पण
अगोदर पण बनवलेली आहे.
तेव्हा एवढी खास नव्हती लागली. पिंकूच्या लग्नाच्या वेळेला का?
ताईकडे खाल्लेलीत ना तुम्ही?
नाही, आपण घरात बनवलेली. नाही, कालवा कालवा लपून छपून तुम्ही केपीटीला दिलतीस बघ.
कालवा बनवलेली, कालवा फ्राय केलेला.
हा,
असून दे ग त्याला.
मला माहितीये, मला बोललेला केपीटी. ते बाव बोलला ना केपीटी नाही, लई एरी होता. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. ठेचला तरी पण चालतं, आपण मिक्सरला लावतो. 2 मिरच्या. खंडूला काय आला
कोणच्या बुकताय हो?
काय माहिती, आत्ताशीच पुकायला लागलाय तो. त्याच्यात लसूण, त्याच्यात आला, ठेचला तरी पण चालतं. हा हा चालतं. आणि त्याच्यात कोथिंबीर. मसाला मिक्स करून घ्यायचा. झाला झाला. आता मग मी याच्यात टाकायचा ना
थोडी टाक आला लसूण पेस्ट.
थोडीच आहे,
थोडीशी नको, एवढी नको टाकू.
नाही थोडीच टाकायची, थोडीशी आलं लसूण पेस्ट.
बघ अंदाजाने.
<laughs> तर म्हणजे याच्यामध्ये आम्ही मगाशी युट्यूबला बघितलेला ना का कोकम टाकायचं आहे, पण कोकम नाही भेटला आम्हाला, तर आम्ही टाकतोय याच्यात कोकम आगल काहीतरी टाकतोय आणि लिंबू पण टाकतो
थोडंसंच टाक.
थोडासा टाकतो.
असं वाटतंय लाद्या पुसायचं असतं बघ तो फिनेल.
गप ना, किती टाकायचं मला क्वांटिटी नाही माहिती.
बस.
आणि त्याच्यात थोडासा लिंबू, काय माहिती कसा लागणार आहे.
त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मग आता हळद अंदाजे टाकूया. मला नाही माहिती. मसाला तिखट पाहिजे.
येस.
हे काय आहे काय माहिती, हे पण काय आहे काय माहिती.
सगळंच नको टाकू.
हे काय आहे मम्मी?
गरम मसाला आहे, धना पावडर आहे.
यो. तेच ते ते टाकायचं. आणि मेन तू टाक.
ए, तो मीठ कशाला हे करतो? दुसरा आहे बघ.
नाही, आम्ही मीठ घेणार आणि अंदाजे मीठ पण टाकायचं.
हे करून ठेवलंय तसा.
खारट होईल काय?
होऊ दे.
दुष्टू, तुला करायचं आहे?
हम्म.
हो, खरंच प्यार आहे ना आपलं.
थांब.
नीट कर. आणि मम्मी, आता याच्यात काय टाकायचं?
त्या किती कमी कमी टाकलं कालवा.
कमी आहे.
कालव बघू आधी मला बघू दे.
मला तर याच्यात लय वाटत होता.
मला पण कमी आहे ना.
कालव जरा मसाला बिसाला कमी दिसतंय.
मग टाक.
टाक घे, टाक.
नाही, असं ते ठीक आहे, आपण याच्यात टाकू चण्याचे पीठ.
खोलच नाही घेणार. तर बरोबर वाटतंय का
हा ना, कधीच नाही खोल घेणार,
अगं
काय?
कधीच नाही, कधीच.
बॅटर मध्ये
आता बाबा असं बोललंस तर जाऊ दे, चल बरोबर वाटतंय आता मिक्स झाल्यावर बरोबर वाटतंय.
हा, कधीच नाही असं, कधीच नाही.
टाकून बघू दे मीठ.
माहिती आहे तुलाच सगळं येतंय, माहिती आहे तुलाच सगळं येतंय.
तरी पण माझ्या सुगरण पाहिजे.
<laughs> लय चुगरं नाव.
मी तर कधीच नाही होऊ शकत. मग मी मारायला लागले एवढी टोकतं ना ना.
<laughs> हे पाहिजे पण I think मला असं वाटतं हालत जास्त झाली.
मसाला तरी किती टाकला?
मसाला पाहिजे का?
या या गेला म्हणजे तो.
ह्याच्यात थोडा कमी टाकतो बॅटरमध्ये.
जाऊ दे, टाकून देस मम्मी.
हा मस्त तिखट तिखट चल.
खा, लागू दे वाट.
खा बिंदास.
कर, मिक्स कर.
टाक कालव.
झोमते का तुझे?
बोट कापलाय वाटतं.
मग
ते माझी सवय.
माहिती आहे खावाचे. ओके, आता याच्यात पीठ मम्मी.
दे.
ब्रेड क्रम पाहिजे होता.
हनू ब्रेड.
ब्रेड क्रम नाही गं.
हो, ब्रेड क्रम.
आता शालो फ्रायला.
शालो.
शालो फ्राय कोण करणार आहे?
आपलं डीप फ्राय करायचं आहे ना, मग भाकरीचं पीठ आणि चण्याचं
चणाचं पीठ,
किंवा मका.
मक्याचं पीठ, कॉर्नफ्लावर.
चण्याचं पीठ.
<laughs>
हो हो आई घेतो.
हो आई, हो, तुझंच ऐकणार.
हो सासूबाई. खरंच असं वाटतं जन्म घेतलाय. आई आहे माझी, पण मला तर वाटते सासूबाई आहे.
<laughs>
न मी जे लय हा, 36चा आकडा.
सुनस बिचारी.
मी लय तोंडाशी म्हणजे तारीफ करावी नाही म्हणजे स्वतःची, पण मी लय काम करतो घरात.
जाम जाम कर.
तुम्ही मला याचे पात्र ठरवलीस का मी काम करतो म्हणून?
दुष्टू सारखा दुष्टू जाम काम करतात जाम.
खरंच यार.
वर्सेस पायल काहीच करत नाही.
हा हा, चल बरा आला बोललीस.
कॉर्नफ्लावर.
चण्याचा पीठ.
चण्याचा पीठ.
बस झाला. तेल गरम करत ठेवू तवर.
थोडासा भाकरीचा पीठ.
बनवायचं आम्हाला स्वतः तर काय शायनिंग मारायला आलं.
जरासा मीठ.
ही आईस्क्रीम मी खाऊ की पिऊ?
मीठ टाकलंय बघ.
पी.
नाही.
मीठ टाकलंय, हळद, हे सगळं आपलं मसाला काय गरम बिरम सगळं.
यो कुठला आहे?
तर धना पावडर आहे ते. आपले घरगुती ती काय बनवलेली.
समज.
धना पावडर, जिरा पावडर, सगळा गरम मसाला सगळा गरम बनवलाय.
ओके.
तुझ्या लग्नाच्या आधी किती बनवून ठेवलं म्हणजे खापाला नको.
असं
आम्ही जे बघलेली ते आम्हाला करूनच नाही दिले. काय दृष्टू?
काय
सांगते काय, आली
बघ
काय बनवलं तुम्ही?
आली क्रेडिट घेवाला.
क्रेडिट घ्यावाला आले लगेच. आम्ही बनवणार होतो, आमचा मान होता तो माकल्यांचा.
अगं कालवून देत आहे.
मला माहिती होतं ही मधीने येईल.
मागल्या घेत नव्हती पुढे पुढे चालली.
हा माकली तर घेत नव्हतीस, मग नको बोलतो माकली तरी काय घेता बोलतो तुम्ही.
ते कोण खाईल रबर आता?
आम्ही रब्बर तरी पण रब्बर होते त्याला.
बोलच नाही.
तू जराशी तोंडान तरी घेऊन दाखव मग तुला.
मी नाही खाणार.
ठीक आहे जा मम्मी, आता आम्हाला करू दे आमचं आम्हाला.
झाला जा, तेल ठेव तापत. झाला याच्यात आता डीप करून तळायचं.
तेल तापून द्यायचा, याच्यातून काढायचा, याच्यात टाकायचा, मग पिठामध्ये टाकायचा ना, सुक्या पिठामध्ये.
सुके पिठात कशाला?
मग असं कसं म्हणून बोलवते हिला नको आपल्या टीममध्ये.
नाही रे,
असा नव्हता करायचा आम्हाला.
तुमचा युट्यूब वरचा चाललाय, माझा मनाचा चाललाय.
आम्ही असा क्रिस्पी कुरकुरीत असा ब्रेड क्रमवाला तसा डिसाईड केलेला, तर हिने करून दिला चण्याचा पीठ. आता काय बोलू, बघू यो एक ट्राय करू, नाही आवडला आपण तसा सुखावाला ट्राय करू.
मला असं ठेवू पण चांगला होऊ शकतो,
एकच चांगला होईल पण नाही असं बोला, पण बघू एकदा.
पण ब्रेड क्रमची एक कोटिंग पाहिजे.
हा मला पण तेच वाटते, असं क्रिस्पी पाहिजेच.
मम्मी भाजी ठेव ना आतमध्ये. भाजी तुला पाहिजे ती घेऊन ठेवून दे.
थांबा
वाव,
दिसायला हो मोठं दे
अरे
ते वडा चाललंय <laughs> खरंच.
ते मेंदू वडासारखं असतं बघ.
हा तसंच वाटतंय
असंच
घे चल मी वाटतंय.
असं पण ठीक आहे.
चांगलेच लागतील ते.
काय माहिती दोघांपैकी काय चांगलं. ब्रेड क्रमचा पण जुगाड बघ, ब्रेडच नाहीये.
यो बघ, यो कसा लागतो. चांगलं वाटतंय बघ आता ना.
ब्रेड क्रम्ब देतो, थांब थोडं. शिवल्यांचं गोलं बघ किती मोठं मोठं आहे. हम्म? शिवल्यांचं पाणी पण टाकायचं असतं, त्याच्यातच असतं कस असतं सगळं. शेंगा नाही, बटाट नाही, प्युअर गोल. हे बघ, दगड बघ किती आहेत.
माझाच हात
देव तुला ब्रेड क्रम्ब करून.
हा दे मम्मी. आणि एक सांगते, जर तुम्हाला माकली रिंग आता ती मोठी आहे ना, खायला जमली नाही की अशी तोडायला जमली नाही, ती पूर्ण खाऊन टाकायची ना इष्टू.
आणि आमचा मेन इन्ग्रेडियंट राहिला तो म्हणजे अंडा. तर आता मम्मीला बिना अंड्याचा पडला र.
सॉरी मम्मी,
बिना अंड्याची एक प्लेट मम्मीला काढून बाजूला आणि नंतर अंडा टाकून आपल्या
भुरा झालाय तो, म्हणजे त्याचा चुरा होता ना तो टाकलाय, अंड्यासाठी थांबलेला. आणि खूप सारे झालेले आहेत. होय ते का नाही रे? ई बाबा दुष्टू लांबू तसं नाही दाखवायला पण म्हणजे हाय तर
तुम्ही पण नका दाखवू, गपचूप आहे ते तेलान तला गप ते काय
नाही, पण तेल चांगलाच घेतलेला ग बाय. Let's get started.
बोलणाऱ्यांना काय बाटलींशी टाकला तरी काय बोलतील, जुनाच वापरतात.
बोलणाऱ्यांना बोलू दे.
हो हो हो.
हो
फुटल
जास्त हा, because इसमें हमने डाला है एग.
बुडबुड्या. कितना?
एकच. गाईज सक्सेसफुल झालेत. घरी नक्की ट्राय करा, घरी नक्की ट्राय करायच्या लायकीचे झालेले आहेत, चांगले झाले. म्हणजे कसं पण कोटिंग करा, काय पण करा, माकल्या तर माकल्या <laughs> चांगल्या लागतात. तर चांगलं लागतंय ना. 20 तरी खाल्लं असतील बघ. मला बिलकुल नाही आवडत असा मधीत कोणी आल्यावर. जाऊ दे आता, काय बोलू नाही शकत. तर येस, एवढाच. उद्या आपण बघूया चिंबोऱ्यांचा ब्लॉग आणि मम्मीला सांगू ते पण पिठातल्या भरलेल्या चिंबोऱ्या. लय मजा येईल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर येस, आजच्यासाठी कोण करेल?
Bye bye.
Bye bye, भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नक्की ट्राय करा आणि कसा वाटला ते आम्हाला सांगा. या तर चांगलं आला एक मिनिट.
जर तुम्हाला नाही समजला काय काय टाकलंय कोटिंग मध्ये, तुम्ही काय पण टाका.
नाही नाही नाही, विचारा, कमेंटमध्ये विचारा.
चण्याचा पीठ.
जर काय समजला नसेल ना तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला विचारा.
आणि पायलचा आला रिप्लाय तुम्हाला.
मी ते रिप्लाय दे. हं? आता काय तुला पण रिप्लाय नाही दे, राहू देस.
मला पण नाही भेटलं.
चला बाय, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.
झाला का नाही?
आली नुसती मध्ये मध्ये.
झाला का नाही?
झाला आता काय बघ, हे तू खाऊ नाही शकत कारण की त्याच्यात अंडा आहे. तुला दुसरी डिश ठेवली तिथं पाठीमागं बेना अंड्याची. चला बाय. मम्मी, उद्या चिंबोऱ्या.
त्या चिंबोऱ्या भरलेल्या.
पिठांच्या.
आणि काय? आज जे बनवायचं होतं ते कोलबाटाचा.
आणि काय नाही. हा, कोलबटाच्या वड्या आणि चिंबोऱ्याचा, भरलेल्या पिठातल्या चिंबोऱ्याचा कालवण उद्याचा ब्लॉग.
मस्त छान झालं.
चांगला आलाय ना? बाय, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.